कसं वाटलं आमचं घर तुम्हाला?
भारी मस्त आहे.
मी काय म्हणतोय, तुमच्या काही अपेक्षा असतील ना तर स्पष्ट सांगा बरं का. म्हणजे काय घरच्यांना आपल्याला शेवटचा निर्णय देता येईल.
हम्म, खरंय. मी पण हाच विचार करत होते, कारण आपल्याला सोबत आयुष्य घालवायचंय ना.
हा, आणि काय माहिती आहे का, त्यात मला झालाय उशीर खूप. म्हणजे ना एकटा असल्यामुळे आणि घरची जबाबदारी असल्यामुळे ना मला उशीरच झाला थोडा. त्यामुळे तुम्ही काय असेल ते स्पष्ट सांगा, वाईट नाही वाटून घेणार मी.
ठीक आहे, चालेल. तसं माझ्या जास्त काय अपेक्षा नाही आहे, फक्त पाचच अपेक्षा आहे. आता आपल्याला लग्न करायचंच आहे, तर मग थोडंसं मी तुमच्यासोबत असं फ्रेंडलीच बोलते.
हा,
हां, तसं ना माझ्या काही जास्त नाही अपेक्षा, फक्त पाचच अपेक्षा आहे.
पाच पाच म्हणजे किरकोळ आले खूप.
हां हां, म्हणूनच ना. आणि म्हटलं तुम्हाला सांगावं, म्हणजे कसं तुम्हीच त्या इच्छा पूर्ण करशाल ना.
मी प्रयत्न करेल नक्कीच.
हा ना. तर पाच म्हणजे पाच म्हणजे पगार असलेला, पण त्या पगाराला पाच शून्य असलेला, असं पगार असलेला मुलगा पाहिजे मला.
ते काय किरकोळ आहे, काय माहिती आहे का, पगार जरी घेतला तुम्ही समजा एक एकच्या मागं पाच शून्य म्हणजे एक एक दशक शतक हजार दशक लक्ष.
तेवढाच पगार. आणि जास्त काही नाही, आपलं फोर व्हीलर पाहिजे. चार म्हणजे फोर व्हीलर गाडी पाहिजे असं घरासमोर. हो हा, माझी ना पहिल्यापासून इच्छाच होती असे थार बीर काहीतरी मस्त ना घरासमोर पाहिजे.
फोर व्हीलर
वाव. आणि त्यासोबत त्यात ना हिंडलं पाहिजे ना आपण, जसं संडे मंडे असं.
आल्टो वगैरे नाही चालायची?
नाही हो, मला पहिल्यापासून थारच आवडती, ती किती भारी असते. आणि ब्लॅक कलर पाहिजे मस्त, काचा बिचा ब्लॅक बिक, वाव असं पाहिजे. आणि अजून थ्री म्हणजे थ्री बी एच के पाहिजे मला.
Three B H K flat, three B H K.
मग तो पण हा, आणि तो पण असा ना मस्त पुण्यामध्ये पाहिजे. म्हणजे कसं पण असं ना सिटीमध्ये राहायला भारी असं, म्हणजे गावाकडं कसं लय चिखल बिखल.
मी काय म्हणतो माहिती आहे का, एक वन आर के घेतला आणि त्याच्यात तीन पडदं लावून टाकलं मध्ये, होईल ना three B H K.
तुमचं तर काही पण बरं जाऊ ते. आणि टू म्हणजे टू व्हीलर पाहिजे, असं स्पोर्ट बाईक पाहिजे, असं कुठे फिरायला गेलं का असं मस्त फील आलं पाहिजे ना, वा असं पाहिजे मला. म्हणजे टू व्हीलर पण पाहिजे बरं का.
Two wheeler sports bike.
हा हो बरं, बुलेट पण चालेल मला, ती तर किती भारी असती, वाव बुलेट.
अहो झाली किती ती?
आणि एक म्हणजे ना एकुलता एकच पाहिजे, म्हणजे कसं कोणाची किचकिच नको, काचकच नको, काही नको.
वा वा वा, तशा माफकच अपेक्षा आहेत हो तुमच्या.
हो, जास्त काही नाही हो, थोड्याच पाचच बस झालं.
पाच आकडी पगार ना?
हो,
तुमच्या वडिलांना किती पगार होता हो?
माझ्या वडिलांना आता जास्त काही नाही हो, कमीच होतं, दहा हजार असेल फक्त.
आणि तुम्हाला पाच आकडी पगारवाला नवरा पाहिजे का?
हा, मग अख्खं आयुष्य नुसतं दहा हजारामध्ये थोडे ना मी काढू शकते.
अहो पण तुमच्या आईने केलाच ना संसार वडिलांबरोबर.
का संसारासाठी पैसे पगार सगळं गरजेपुरतं लागतं, पण एवढं पण नाही लागत. बरं चला जाऊ द्या, काय नाही. आता माझ्या अपेक्षा सांगू का?
हा सांगा ना.
माझ्या पण काय नाही, एकदम छोट्या अशा दोन चारच अपेक्षा आहेत, किरकोळ.
हे सांगा मग.
हा म्हणजे काय माहिती आहे का, बरेच जण ती अपेक्षा करतात, म्हणून म्हणलं आपण केली तरी काय वाईट झालं आहे की नाही?
हा बरोबर आहे ते. हम्म.
हा तेवढं तुमच्या वडिलांना सांगा ना, लग्न लावून द्या मस्तपैकी एखादं नाही का पॅलेसमध्ये, आणि सकाळचं नाही हा संध्याकाळचं लग्न, दोन टाईम लोकांना मस्तपैकी फाईव्ह स्टार जेवण आणि संध्याकाळी लाईटिंग बिटिंग डीजे, माहिती आहे ना तुम्हाला?
काय एवढं? माझे पप्पा तर म्हणत होते की अं, ज मुलाशी लग्न करायचं तोच मुलगा लग्न करून घेऊन जाईल.
हा तसं काय नसतं. अहो तुमच्या जशा अपेक्षा आहेत तशा आमच्या पण आहे की नाही काय अपेक्षा. बरं अजून एक सांगतो तुम्हाला, वडिलांना म्हणावं जरा ते मांडतात ना भांडी कोंडी संसार, त्याच्यामध्ये ना मस्तपैकी एक आहे ना अशी थार बीर मोठी कार उभी करा एक, आहे की नाही? होय कसं आहे माहिती आहे का, लोक पण आले ना त्यांना पण कळलं पाहिजे अरे लग्न कोणाचं आहे, काय चाललंय, बरोबर आहे की नाही? आणि तुम्हाला पण आवडते ना थार, मग आपण तुमच्या वडिलांनाच घेऊन द्यायला सांगू. आणि एक शेवटची अपेक्षा माझी एकदम माफक, काय माहिती आहे का, एक पाच दहा तोळ्याचे दागिने तरी करायला लावा, माझ्या नाही तुमच्याच अंगावर, तुमच्या वडिलांना. आणि आहे ना पाच एक लाख रुपये द्यायला सांगा, म्हणजे काय लग्न बिग्न असं आपल्याला नवीन संसाराची सुरुवात करता येईल ना.
तुम्ही काय हुंडा मागताय काय?
मग तुम्ही काय जत्राची वर्गणी मागताय काय? हा अहो इथं लग्नासाठी आलाय तुम्ही का बोली लावायसाठी आलाय? नाही, अपेक्षा गरजेपुरच्या पाहिजेत, पण हे काय तुमचं कारच पाहिजे, एवढाच पगार पाहिजे, three B H K flat. अहो झोपडीत सुद्धा माणसं सुखाने संसार करतात. आणि ही मागायची आहे ना त्यापेक्षा तुम्ही हे असं म्हणा ना की आम्ही कष्ट करून गाड्या घेऊ, घर घेऊ, ते आणा ना डोक्यात तुमच्या, की आई तर सगळं पाहिजे आणि तुम्ही येऊन बसणार मग त्याच्यावर नागोबा. काय माहिती आहे का, अपेक्षा वगैरे सगळे ठेवा तुम्ही, पण जरा आपला पण विचार करा. तुमच्याकडे बघितलं कधी तुम्ही? तुमच्या पण घरच्यांनी गरिबीतूनच तुम्हाला वाढवलंय, तुमच्या आईने गरिबीतूनच संसार केलाय, वडिलांनी केलाय, त्यांचा आदर्श घ्या थोडा. काय परिस्थिती कशी असावी हे आपल्या हातात नाही, पण परिस्थिती पुढं कशी घडवायची हे आपल्या हातात असतं. तेव्हा तुम्ही असताल तयार तर हो म्हणा, आणि नसेल तर नाही म्हणला तरी काय हरकत नाही.